शिवना परिसरात अवैध धंद्यांचा सुळसुळाट, जागृत MAHARASHTRAने केली भांडाफोड. शिवना परिसरात अवैध धंदे सर्रास सुरू असल्याच्या तक्रारी वारंवार येत आहेत. सिल्लोड तालुक्यातील शिवना येथील अवैध धंदे जोरात सुरू असल्याचे बोलले जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण आहेर यांनी अजिंठा पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यापासून शिवना परिसरात अवैध धंद्यांचे स्तोम जास्तीत जास्त वाढले असल्याचे देखील बोलले जात आहे. पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांनी लक्ष देणे गरजेचे आहे अशी मागणी परिसरात जोर धरू लागली आहे. अजिंठा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाढत्या गुन्हेगारीमुळे या खात्याच्या कार्यक्षमतेबद्दल पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. अवैध धंदेवाल्यांना अच्छे दिन आले आहेत की काय असे देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे अजिंठा पोलीस ठाण्याला मोठ्या प्रमाणात या अवैध धंदेवाल्यांकडून हप्ता मिळत असल्याचे देखील बोलले जात आहे. अनेक भागात अवैध दारू विक्री, मटका जुगार पत्त्यांचे क्लब आदी परिसरात अवैध धंदेवाल्यांचा उच्छाद सुरू झाला आहे. या माध्यमातून लाखो रुपयांची उलाढाल होत असल्याचे देखील बोलले जात आहे. या धंद्यांच्या विरोधात पोलीस कारवाई का करत नाही असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. अवैध व्यवसाय करणाऱ्यांना प्रशासनातील काही अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या सफेद कॉलरमधील गुंडांचा राजाश्रय असल्याची चर्चा देखील दबक्या आवाजात बोलले जात आहे. या हद्दीमध्ये वाढलेल्या अवैध धंद्यांबाबत झालेल्या गुन्ह्यांची अधिकृत आकडेवारी पोलीस द्यायला तयार नाहीत. यामागचं गौडबंगाल काय आहे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण आहेर यांनाच माहीत. काही वेळेस तर या पोलीस ठाण्यामध्ये FIR कोणताही तोड करता फिर्यादी यांना कोरा FIR दिला जातो. याचे पोलीस आणि अंमलदार यांना कुठलेच गांभीर्य नाही. फक्त अवैध धंदे कुठे चालतात आणि त्यांचा हप्ता केव्हा कुठून भेटणार याकडे जास्त लक्ष लागून राहिल्याने शहरातील गुन्हेगारीकडे मात्र दुर्लक्षितपणा होत आहे. ग्रामीण पोलीस अधीक्षकांनी तत्काळ लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. जागृत MAHARASHTRAचे प्रतिनिधींनी याबाबत स्टिंग ऑपरेशन करून सदर भांडाफोड केली आहे. जागृत MAHARASHTRA, शेख मुशरफ, सिल्लोड.